नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे मादाम कामा. मादाम भिकाजी कामा यांनी 100 वर्षांपूर्वी स्वतंत्र भारताचा ध्वज एका आंतरराष्ट्रीय मेळाव्यात फडकवला होता. त्यामुळे त्या काळातील वृत्तपत्रांमधून ही खळबळजनक बातमी जगभर पसरली. या साहसी कामगिरीसाठी त्यांचे नाव भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात ठळक अक्षरांनी लिहिले गेले आहेच. त्यांनी तर आपले पूर्ण आयुष्य देशसेवेला वाहून घेतले होते. कदाचित या गोष्टीला योग्य तितकी प्रसिद्धी मिळाली नसेल. त्यांनी जी इतर कामे केली त्यातील बरीचशी त्या काळात लपून छपून गुप्तपणेच केली होती. त्यातील काही अखेरपर्यंत गुलदस्त्यातच राहिली असण्याचीही दाट शक्यता आहे. मादाम भिकाजी कामा यांचा जन्म मुंबईतील एका प्रतिष्ठित आणि श्रीमंत पारशी कुटुंबात झाला. त्यांचे मूळ नाव भिकाजी सोराबजी पटेल असे होते. भिकाजी हे मुलीचे नाव म्हणून आपल्याला ऐकायला विचित्र वाटेल, पण त्या काळात म्हणजे 1861 साली त्यांना ते नाव ठेवले गेले होते. त्यांच्या आयुष्यात कधीही भीक मागण्याचा प्रसंग त्यांच्यावर येण्याचा प्रश्नच नव्हता. गडगंज संपत्ती असलेल्या घरात इतर तत्कालीन मुलींप्रमाणे दागदागिने, पोशाख, बंगले, बगीचे, कुत्री, मांजरी वगैरे शौक करून ऐशोआरामात लोळत राहणे त्यांनाही शक्य होते. पण या अत्यंत बुद्धिमान व संवेदनशील मुलीवर तत्कालीन राजकीय व सामाजिक परिस्थितीचा खोलवर प्रभाव पडत होता आणि तिला देशभक्तीची ओढ आकर्षित करत होती. इंग्रजांच्या राज्यात त्यांची अवकृपा ओढवून घेण्याचा धोका पत्करणे त्यांच्या वडिलांना शक्य नव्हते. तो टाळण्याच्या दृष्टीने त्यांनी रुस्तम कामा या उमद्या, देखण्या आणि श्रीमंत वकिलाबरोबर आपल्या मुलीचे लग्न लावून दिले. संसाराला लागल्यावर भिकाजीचे लक्ष घरात गुंतून जाईल आणि त्या देशसेवेच्या धोकादायक कार्यापासून दूर राहतील अशी सर्वांचीच अपेक्षा असणार, पण तसे झाले नाही. त्यात रुस्तम हा इंग्रजांचा कट्टर भोक्ता असल्यामुळे त्या पतीपत्नींमध्ये वारंवार खटके उडू लागले. त्यांचा चार चौघासारखा सुखी संसार कधीच होऊ शकला नाही. स्वराज्य हे माझं जन्मसिद्ध अधिकार आहे हे वाक्य लोकमान्य टिळकांनी अजून उच्चारलेलेही नव्हते. स्वातंत्र्याचा लढा असा सुरू व्हायचा होता. त्या काळात देशासाठी जी काही सौम्य आंदोलने होत होती, भिकाजी यांनी त्या आंदोलनांमध्ये आणि देशसेवेच्या कार्यामध्ये भाग घेणे त्यांच्या पतीच्या विरोधाला न जुमानता सुरूच ठेवले. त्यात प्लेगच्या साथीने मुंबईला पछाडले. तेव्हा आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी रुग्णांच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतले. रोग्यांची शुश्रूषा करणे, त्यांना धीर देणे वगैरे करत असतानाच त्यांच्या मनात देशभक्तीची भावना जागृत करण्याचा त्या प्रयत्न करीत होत्या. पण अखेर ज्याची भीती होती तेच झाले आणि भिकाजीलाच प्लेगचा संसर्ग झाला. त्या आजारातून त्या जेमतेम बचावल्या खऱ्या, पण त्या रोगाने त्यांची प्रकृती अत्यंत खालावली. त्या इथेच राहिल्या तर तब्येतीला न जुमानता त्या पुन्हा कामाला लागतील या भीतीने त्यांच्या परिवारातील लोकांनी त्यांना हवा पालटासाठी युरोपमध्ये पाठवून दिले. तिथल्या हवेत त्यांची तब्येत सुधारली. या अवधीमध्ये त्यावेळी इंग्लंडमध्ये राहत असलेल्या दादाभाई नौरोजी यांच्या संपर्कात त्या आल्या. भारतीयांचे पितामह असे समजले जाणारे दादाभाई त्या काळात इंग्लंडमध्ये राहूनच देशवासियांच्या हक्कासाठी सनदशीर मार्गाने लढा देत होते. भिकाजी त्यांचे सचिव म्हणून काम करू लागल्या. 40ला पोचलेल्या भिकाजी आता मादाम कामा झाल्या होत्या. त्या काळात उच्च शिक्षण घेण्यासाठी किंवा ते निमित्त सांगून भारतीय युवक इंग्लंडला जात असत. मादाम कामा सतत त्यांच्या संपर्कात राहून त्यांना लागेल ती मदत करीत. स्टुटगार्ड येथील संमेलनात भाग घेऊन भारताचा झेंडा फडकवल्यानंतर त्या अमेरिकेच्या दौऱ्यावर गेल्या. त्या एक उत्कृष्ट वक्त्या म्हणून त्यांची ख्याती झाली होती. अमेरिकेत ठिकठिकाणी भाषणे देऊन त्यांनी आपले विचार स्वतंत्रपणे परखडपणे मांडले आणि भारताला स्वातंत्र्य मिळालेच पाहिजे या बाजूला तेथील जनमत वळवण्याचा प्रयत्न केला. तेथून त्या इंग्लंडला परत आल्या, पण आता ब्रिटिश सरकारची नजर त्यांच्याकडे वळलेली होती. इंग्लंडमध्ये राहून काम करणे दिवसेंदिवस कठीण होत गेल्यानंतर त्यांनी फ्रान्समध्ये पॅरिसला स्थलांतर केले. तेथून त्या इतर क्रांतिकारकांच्या बरोबर संपर्कात राहिल्या. फक्त भारतीयच नव्हे तर आयर्लंडसारख्या देशातील क्रांतिकारकांना सुद्धा त्या मदतीचा हात देत होत्या. रशियात ज्यांनी राज्यक्रांती घडवून आणली ते लेनिन त्यांना भेटायला आले होते. युरोपमधील वास्तव्यात मादाम कामा यांनी वंदे मातरम नावाचे देशभक्तीपर नियतकालिक काढायला सुरुवात केली आणि काही काळ ते नेटाने चालवले. इंग्रजांनी त्याच्यावर बंदी घातलीच होती, त्यामुळे पॅरिसमधून सुद्धा ते उघडपणे प्रकाशित करता येत नव्हते. मादाम कामा यांनी कधी बर्लिन, कधी जिनिव्हा, कधी हॉलंड अशा वेगवेगळ्या जागा बदलून ते गुप्तपणे छापून घेणे सुरू ठेवले. या छापलेल्या मॅगझिनच्या प्रती भारतात चोरट्या मार्गाने पाठवणे आणि तिथे पोहोचल्यावर त्यांचे देशभर वितरण करणे हे त्याहून जास्त कठीण काम होते. तरीही तत्कालीन क्रांतिकारक त्या दृष्टीने चिकाटीने अखंड प्रयत्न करीत राहिले. मादाम कामा ह्या सगळ्यांमध्ये आघाडीवर होत्या. हे सगळेच काम छुप्या रीतीने होत असल्यामुळे प्रत्यक्षात किती प्रती योग्य जागी पोहोचल्या आणि किती मध्येच जप्त झाल्या किंवा किती वाचून युवकांनी देशभक्तीची प्रेरणा मिळाली आणि त्यातून किती जणांनी सशस्त्र लढ्यात उडी घेतली आणि काही हिंसक कृती करून दाखवली असे संख्यात्मक मूल्यमापन करणे आज शक्य नाही. मादाम कामा यांच्या कार्याला लगेच अपेक्षेइतके यश त्या काळात मिळाले नसले तरी त्यामुळे त्यांनी घेतलेल्या कष्टांचे मोल कमी होत नाही. 100 वर्षांपूर्वीच्या काळात एक भारतीय स्त्री आपले सुखवस्तू कुटुंब, आपला देश सोडून परदेशात किंबहुना शत्रुपक्षाच्या देशात जाऊन राहते. अत्यंत प्रतिकूल वातावरणात निर्भयपणे आपण ठरवलेले जीवित कार्य अखेरपर्यंत करत राहते, हे सगळे धडाडीचेच आहे. ऑगस्ट 1907मध्ये जर्मनीमधील स्टुटगार्ट या शहरात समाजवादी लोकांचे आंतरराष्ट्रीय संमेलन भरले होते. त्या काळात युरोपात राहत असलेल्या मादाम कामा या भारतीय विदुषीने त्या संमेलनात भाग घेतला व भर सभेत हिंदुस्थानचा झेंडा फडकावून सर्व उपस्थितांनी त्यांच्या स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा द्यावा असे जाहीर आवाहन केले. आज त्या ऐतिहासिक ध्वजाची दोन वेगवेगळी चित्रे सापडतात. दोन्ही चित्रे तिरंगी असून त्यात तीन आडवे पट्टे आहेत. एका चित्रात सर्वात वर भगव्या रंगाच्या पट्ट्यात पिवळसर छटेमध्ये 8 कमळांच्या आकृती आहेत. मधल्या पट्ट्या पिवळ्या रंगाच्या असून त्यावर वंदे मातरम असे लिहिलेले आहे. खालच्या हिरव्या रंगाच्या पट्ट्यांवर पांढऱ्या रंगात सूर्य व चंद्रकोर रेखाटल्या आहेत आणि दुसऱ्या चित्रात सर्वात वरच्या बाजूला हिरवा पट्टा खालच्या बाजूला लाल भडक पट्टा आहे. हिरव्या पट्ट्यावर कमळांची आणि लाल पट्ट्यावर चंद्रसूर्यांची चित्रे असली तरी त्यांचे आकार वेगवेगळे आहेत आणि मधल्या पिवळ्या रंगाच्या पट्ट्यावर छापील अक्षरात वंदे मातरम असे लिहिले आहे. मादाम कामा यांनी हा ध्वज स्वर्गीय स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या मदतीने बनवला असाही उल्लेख आहे. या दोन महान देशभक्तांनी जी रंगसंगती साधली असेल ती त्या काळातील परिस्थितीमध्ये उत्कृष्टच असणार यात शंका नाही. त्यात बरोबर काय किंवा चुकीचे काय याचा मुद्दा नाही. त्यांनी यापेक्षा वेगळे रंग वापरले असते तरीही तो झेंडा वंदनीयच ठरला असता. एका आंतरराष्ट्रीय मंचावर तो फडकवण्यात मादाम कामा यांनी औचित्य, चातुर्य आणि अतुलनीय धैर्य या सर्वांचा सुरेख संगम साधला होता. भारतात सुरू असलेल्या स्वातंत्र्य संग्रामाला त्यातून एकदम जगभर प्रसिद्धी मिळाली होती. त्यामुळे त्या झेंड्यावर कोणत्या रंगात चित्रे काढली होती यापेक्षा असा झेंडा तयार करून तो फडकवला गेला होता हे महत्त्वाचे. हे होते आजचे व्यक्तिविशेष मादाम भिकाजी कामा. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मग ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.